बालगंधर्व परिवाराच्या वतीने आयोजित 56वा वर्धापन दिन बालगंधर्व रंगमंदिराचा पुणे या ठिकाणी संपन्न होत आहे. आज या कार्यक्रमाचा दुसरा दिवस आहे आणि आपल्या समवेत या कलावंतांना प्रोत्साहन देण्यासाठी बेल्ला तमाशा लावणी महोत्सवाचे प्रणेते वसंतराव जगताप आज आपल्या समवेत आहेत. अण्णा, नमस्कार.
नमस्कार सर.
काय वाटतंय, बालगंधर्व परिवारामध्ये आज तुम्ही आलेला आहात, या ठिकाणी हे शिबिर आहे, तुमचं स्वागत झालेलं आहे, काय वाटतंय?
सर, बालगंधर्व परिवाराचा यावर्षी 56वा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होतोय. तसं या बालगंधर्व परिवाराचे सर्व सर्व मेघराजराजे भैया भोसले यांच्या माध्यमातून हा एवढा मोठा या ठिकाणी कार्यक्रम भरवला जातो आणि त्या कार्यक्रमाचं खास करून निमंत्रण ते आपल्याला असतं. म्हणजे बेल्ला तमाशा महोत्सवामध्ये मेघराजराजे भैया यांच्या माध्यमातून ते दरवर्षी बेल्ल्याला येतात आणि त्यानिमित्ताने ते सुद्धा आपल्याला या महोत्सवाला दरवर्षी मला संस्थेचे उपाध्यक्ष असतील यांना सर्व संचालक मंडळ या ठिकाणी बोलवतात. इथं आल्यानंतर असं वाटतं का म्हणजे चित्रपट सृष्टी अवतरली की काय इथे, असा या ठिकाणी भास होतो. आणि फार अनेक कलावंतांना या ठिकाणी संधी दिली जाते, त्यांना या ठिकाणी पुरस्कार दिले जातात, कलावंतांना मदत केली जाते. अशा प्रकारचा हा बालगंधर्वचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आपल्याला पाहण्यासाठी मिळतो.
आता तुम्ही थिएटरमध्ये जाणार आहात का?
आता आम्ही थिएटरमध्ये जाणार आहेत आणि थिएटरमध्ये अनेक प्रकारचे त्या ठिकाणी कार्यक्रम चालू असतात, ते सुद्धा त्या ठिकाणी पाहणार आहे आम्ही. पण ही संधी खरं आम्हाला प्रामुख्याने ज्यांनी मिळवून दिली ते आमच्या बेलेगावचे अनिल अण्णा गुंजाळ यांच्या माध्यमातून ही संधी आम्हाला बालगंधर्व परिवाराला दरवर्षी येण्याची संधी मिळते. अनिल अण्णा हे असं व्यक्तिमत्व आहे का आपल्या गावात त्यांचं जास्त येणं जाणं असल्यामुळं अनेकांना काहींना माहिती नसेल, पण पुण्यासारख्या ठिकाणी त्यांचं व्यक्तिमत्व त्यांनी असं घडवलं, अनेक त्यांच्या ओळखी आणि पुण्यासारख्या ठिकाणी अण्णांचं जे कर्तबगारी आहे, कार्यकर्तबगारी, कलावंतांना मदत करणे, कलावंतांना उजेडात आणणे हे अण्णांचं काम फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला खरं तर या बालगंधर्व परिवारामध्ये आम्हाला संधी मिळाली आणि आम्ही दरवर्षी या कार्यक्रमाला येत असतो.
आपल्या समेत सदाभाऊ बोरचटे आहेत. सदाभाऊ, बालगंधर्व परिवारात आलात, काय वाटतंय?
एकच नंबर कार्यक्रमाचं नियोजन. 56 वर्धापन दिनानिमित्त आपल्याला जे बेल्हे तमाशा महोत्सव कार्यकर्त्यांना निमंत्रित केलं त्याबद्दल बालगंधर्व परिवाराचे आम्ही हार्दिक स्वागत करतो.
बालगंधर्व परिवारामध्ये हा 56वा वर्धापन दिन साजरा होत असताना बेल्हे तमाशा महोत्सव ज्यांनी भरवला जातो, ज्यांच्या आयोजनातून भरला जातो, ते वसंतराव जगताप, सदाभाऊ बोरचटे आपल्या समेत होते. बालगंधर्व परिवाराच्या आजच्या दुसऱ्या दिवसाच्या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावलेली आहे. अनिल अण्णा गुंजाळ यांच्या माध्यमातून या ठिकाणी येण्याचा योग आला असंही त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. आपण आता थिएटरमध्ये जाऊन या कार्यक्रमाचा आस्वाद घेणार आहोत. गणेश तोरे, शिवनेरी संवाद, बालगंधर्व, पुणे.